आश्वटेक कॉम्प्युटर महाबळेश्वरच्या माध्यमातून उच्च पदाच्या नोकरीसाठी मूलभूत गरजेमधला महत्त्वाचा कोर्स म्हणजेच M S C I T. हा कोर्स कोयना सोळशी कांदाटीच्या विभागातल्या विद्यार्थ्यांना प्रदान करण्यात येतो. हा कोर्स करण्यासाठी विद्यार्थी परीक्षेनंतर उन्हाळ्याच्या सुट्टीतसुद्धा पूर्ण करू शकतात. विद्यार्थ्यांना समजेल अशा सोप्या भाषेत प्रशिक्षण दिले जाते. आधुनिक काळाची गरज, ए I, artificial इंटेलिजन्सच्या युगात वावरायला मिळणारा आत्मविश्वास हा आत्ताच मुख्य उद्देश बनलाय. या संदर्भात आश्वटेक कॉम्प्युटरचे सर्वेसर्वा विलास उतेकर यांनी माहिती दिली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे.
तर आता तुम्ही एक फोल्डर आहे, बरोबर?
सध्या मी आश्वटेक कॉम्प्युटर महाबळेश्वर आपलं सरकार या ठिकाणी दहावी बारावी नंतर अ, आपल्याला M S C I T course केला पाहिजे.
तो इथं काही टाईप केलंय, तुम्हाला तर मी एक दाखवते.
या ठिकाणी आपण विद्यार्थी प्रचंड असे विद्यार्थी आहेत. अ, काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
हा काय आहे? रिझ्यूम. हा तुम्ही रिझ्यूम म्हणजे काय, तर आपली स्वतःची.
या ठिकाणी कशा प्रकारे शिक्षण दिलं जातं.
आता मी काय केले, मिनिमाइज केले.
खूपच चांगल्या प्रकारे जो इथं आहे जो क्लास चाललेला आहे, म्हणलं खूप काही शिकायला भेटते.
तर मिनिमाइज म्हणजे काय, तर मिनिमाइज केलेली ऍक्टिव्हिटी कुठं आली?
विविध प्रकारचे इथं कोर्स जे आहेत ते हे केलेले शासनानं काढलेले.
टास्क बारवर आली. तर टास्क बार ऍक्टिव्हिटी असते, आपण काय ते अंडरलाईन.
सारथी असेल किंवा इतर कुठले कोर्सेस असेल, खूप चांगल्या प्रकारे इथं जे कोर्सेस आहेत ते चाललेले आहेत. म्हणलं क्लास खूप म्हणलं फॉर्मेटिंगला आहे, म्हणलं क्लासेसचं म्हणलं खूप एकदम काम एकदम हे आहेत म्हणलं ओके.
तर इथं खाली
या ठिकाणी या मॅडम आहेत. अतिशय चांगल्या प्रकारचं या विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जाते. काय सांगाल मॅडम, विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं अ, शिक- या ठिकाणी शिक्षण दिलं जातं एम एस सी I टीच्या माध्यमातून.
तर आपल्या क्लासमध्ये आपण सगळे आपल्या प्रक- आपल्याकडे क्लिकचे तीस कोर्स आहेत जे आपल्याला करिअरसाठी आवश्यक असतात. तर ते जे तीस कोर्स आहेत त्याला क्लिक कोर्स असे बोलतात. ते क्लिक कोर्स पण आपल्या इथं शिकवले जातात. वेगवेगळे लेक्चर्स होतात, त- तज्ज्ञ येतात, ते आपल्याला करिअर गायडन्स कसं करायचं त्याबद्दलची माहिती देतात. आणि आता आपला M S C I T course हा काय झालाय, बेसिक कोर्स झालाय. आता आपल्याला कोणताही जॉब हवा असेल तर एम एस सी I T हा काय झाला, आपली बेसिक गरज झाली. तर आपल्या मुलांना आपण कम्प्युटरचं बेसिक नॉलेज कसं येईल, आता कुठेही जॉबसाठी गेला त्यांना कम्प्युटर आला पाहिजे. तर बेसिकपासून ते सगळं शिकेपर्यंत ए आयची सगळी माहिती, ह्या सगळ्याची माहिती आपण आपल्या क्लासमध्ये मुलांना देतो.
धन्यवाद.
आम्ही आश्वटेक कम्प्युटर अकॅडमीमधून बोलतो आहे. आपण आपल्या क्लासमधून दहा हजारपेक्षा जास्त मुलांना प्रशिक्षण दिलेले आहे. आपल्या क्ला क्लासमधून आपण मुलांसाठी पा बसच्या पासची देखील सुविधा करून देतो. त्यासोबतच आपण मराठी टायपिंग आपण त्यांना एक्स्ट्रा शिकवतो. त्यासोबतच ए आय बरोबर सायबर सिक्युरिटी ह्याचे देखील एक्स्ट्रा लेक्चर आपण त्यांचे घेतो. या कोर्समध्ये सहभागी होऊन व आपल्या आपल्याकडे जास्तीत जास्त ॲडमिशन घेऊन आम्हाला नक्कीच सपोर्ट करा आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला मी शुभेच्छा देते. Thank you.